इथे ज्या भाज्या मिळतात त्या एकदम फ्रेश आणि ताज्या भाज्या मिळतात आणि ह्या सर्व भाज्या आहेत ना शेतातून आणून विकल्या जातात इथे. त्यानंतर यांच्याकडे घेवडा आहे, गवार, तिखट मिरची, इथे वांगी आहेत आणि इथे भोपळा मिरची, इथे बघा शिमला मिरची आहे आणि आणि मिरची तर बघा केवढ्या मोठ्याच्या मोठ्या आहेत एकदम. हे बघा गाड्या थांबवतात आणि भाज्या घेतात. आणि आता हे दादा बघा मुंबईला घेऊन जाण्यासाठी इथून भाजी घेत आहेत. तीसला पाव आहेत आणि मस्त मोठे मोठे लिंबू आहेत. साठ रुपये किलो सीताफळ आहे आणि सीताफळ पहा केवढं मोठं आहे. बघा ही गावठी कोथिंबीर आहे आणि दहाला जुडी आहे. आणि बघा हे एवढं मोठं ग्लास आहे, हे ग्लास भरून आपल्याला मटकी मिळते आणि हे ग्लास दहा रुपयाला आहे. तर बघा तीसला जुडी आहे आणि अशी एकदम मोठीच्या मोठी आहे बघा. नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेली आहे गावी आणि आता चाललेली आहे मुंबईला. तर आता मी जुन्नर जवळच्या बनकर फाट्यावरती आहे आणि बनकर फाटा हा फेमस फाटा आहे. इथे आहेत ना पब्लिक ट्रान्सपोर्ट, प्रायव्हेट व्हेकल या सर्व गाड्या इथे थांबल्या जातात आणि हा बनकर फाटा फुलं आणि भाज्यांसाठी फेमस आहे. तर आता ह्या बनकर फाट्यावरती आहेत ना आपल्याला ताजी सगळी भाज्या पाहायला मिळणार आहे आणि ते मी तुम्हाला मार्केटसुद्धा दाखवणार आहे आणि ते कोणत्या कोणत्या प्रकारच्या भाज्या आहेत आणि त्याचा रेट काय आहे ते सुद्धा सांगणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. इथे या ताई बसलेल्या आहेत आणि यांच्याकडे पाहूयात की काय काय भाजी आहे ते. तर इथे यांच्याकडे इथे लसूण आहे, कारली, काकडी. काकडी कशी आहे?
काकडी वीसला पाव आहे.
वीसला पाव काकडी आहे. आणि त्यानंतर इथे कांदे, कांदे कसे आहेत ताई?
कांदे तीसला किलो आहे.
अरे वा, तीसला किलो आहेत. बटाटे, टोमॅटो. त्यानंतर इथे बघा मटकी आहे कोंब आलेली आणि ही कसं आहे, कसं ग्लास आहे?
दहाला ग्लास आहे.
दहाला ग्लास आहे. तर अशा ना या वेगवेगळ्या भाज्या तुम्हाला इथे पाहायला मिळतील. त्यानंतर यांच्याकडे घेवडा आहे, गवार, तिखट मिरची, इथे वांगी आहेत आणि इथे भोपळा मिरची, इथे बघा शिमला मिरची आहे आणि शिमला मिरची पण मस्त एकदम हिरवी हिरवी गार आहे. आणि शिमला मिरची कशी आहे?
वीसला पाव आहे.
वीसला पाव आहेत. तर अशा ना या वेगवेगळ्या भाज्या इथे या ताई घेऊन बसतात. आणि आता आपण असंच थोडंसं पुढे जाऊया आणि इथे पण बघा तुम्हाला अशा भाज्या घेऊन बसलेल्या दिसतील. आणि पुढे तर असं मार्केटच लागलेलं आहे भाज्यांचं. कडधान्य भिजवून आणलेले आहेत. काय काय आहेत? हिरवे वाटाणे. हा, बनकर फाट्यावरती आल्यानंतर तुम्हाला जर भाजी घ्यायची असेल ना तर नक्की उतरा. आता इथे तुम्हाला कडधान्य सुद्धा मिळणार आहे. तर यांच्याकडे बघा सर्व प्रकारचे कडधान्य आहेत. तर इथे हे हिरवे वाटाणे आहेत, चणे आहेत, चवळी, त्यानंतर कुळीद आहे. कुळीदाला बघा कसे कोंब आलेले आहेत मस्तपैकी एकदम. त्यानंतर इथे हे काय आहे, मूग. आणि मुगाला पण मस्तपैकी बघा असे कोंब आलेत. म्हणजे तुम्हाला जर कडधान्य घ्यायचे असतील कोंबवाले तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहेत. त्यानंतर इथे ही गावठी वांगी आहेत. वांगी कशी ताई?
वीसला पाव.
बघा इथे वीसला पाव आहेत. त्यानंतर इथे छोटी कारली आहेत आणि मोठी जर कारली पाहिजे असतील तर ती सुद्धा आहेत. फ्लावर कसा आहे?
तीसला गड्डा आहे.
हा, तर तीसला गड्डा आहेत. आणि घोसाळी तर बघा केवढी केवढीशी आहेत, एकदम छोटी छोटी घोसाळी आहेत मस्तपैकी. तर अशाही वेगवेगळ्या भाज्या तुम्हाला इथे पाहायला मिळतील.
आणि मिरची तर बघा केवढ्या मोठ्याच्या मोठ्या आहेत एकदम. हे बघा, हे बघा, हे पूर्ण भाजी मार्केटच आहेत आणि यांच्याकडे आहेत ना सर्व प्रकारच्या भाज्या आहेत. बटाटे, टोमॅटो, इथे बघा कणसं आहेत, मक्याची कणसं आहेत. त्यानंतर इथे या मोठ्या मिरच्यामध्ये तुम्हाला जर भरण्यासाठी किंवा तळण्यासाठी जर मिरच्या पाहिजे असतील तर त्यासुद्धा इथे मिळतात. कारली, मिरची, भेंडी. भेंडी कशी आहे? वीस रुपये. आणि इथे ही भेंडी बघा एकदम जाड भेंडी आहे, म्हणजे तुम्हाला बारीक जाड अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भेंड्या तुम्हाला इथे भेंडी तुम्हाला इथे मिळतील. वांगी आहेत. आणि लिंबू कसे आहेत? तीसला पाव आहेत आणि मस्त मोठे मोठे लिंबू आहेत आणि पिवळ्या पिवळ्या कलरमध्ये मस्त एकदम. त्यानंतर इथे कडधान्य, मटकी आहे. मटकीला पण बघा खूप मस्त असे कोंब आलेले आहेत. तर इथे आहेत ना तुम्हाला अशा सर्व असे भाज्या घेऊन बसलेले आहेत. त्यानंतर इथे बघा टोमॅटो, टोमॅटो, मिरची, म्हणजे प्रत्येकाकडे जर बघितलं तर तुम्हाला सेम भाज्या इथे पाहायला मिळत आहेत. तर या आजींकडे पाहूयात काय काय आहे ते. आजी काय काय भाजी आहे?
काय घेवडा, वांगी, सीताफळ, तांबाट.
हा, घेवडा आहे आजीकडे, टोमॅटो, वांगी, बटाटे आणि सीताफळ. सीताफळ कसे आहेत?
सीताफळ साठ रुपये.
साठ रुपये किलो. साठ रुपये किलो सीताफळ आहे. आणि सीताफळ पहा केवढं मोठं आहे, एकदम भारीच आहे. गोड आहेत का?
हा मग गोड आहे, एक आहे ना कुठेतरी.
एकदम गोड आहे ना? इथे एका लाईनमध्ये सर्व भाजीवाले बसलेले आहेत आणि सगळ्यांकडे ना वीस रुपये पाव भाजी आहे. तर आता मी अजून पुढे जाते. तर आता दोन तीन ठिकाणी विचारलं तर मला तिथे वीस रुपये पाव सांगितलेली आहे. तर आता सध्या तरी मला भेंडी, वांगी, शिमला मिरची पाहायला मिळालीत. तर आता इथे पुढे पाहूया काय काय आहे ते. चाळीस रुपये किलो कांदे आहेत, म्हणजे मुंबईला पण चाळीस रुपये पस्तीस रुपये किलो आहेत आणि इथे पण तोच रेट आहे. त्यानंतर इथे टोमॅटो आहेत आणि टोमॅटो तीस रुपये किलो. इथे जर आलं थोडंसं वेगळं आहे बघा, एकदम सुकलेलं आलंय मस्त एकदम हे बघा. आणि ही गावठी ग-, गावठी गवार आहे ना, कशी आहे ही? तीस रुपये पाव. गावठी गवार आहे त्यामुळे ही तीस रुपये पाव आहेत. आणि आपली साधी गवार आहे ती वीस रुपये पाव. त्यानंतर इथे घेवडा आहे, वांगी, बटाटे कसे आहेत? पन्नास रुपये किलो. म्हणजे मुंबईला पण तोच रेट चालू आहे आमच्याकडे, पन्नास रुपये किलो. आता ह्या ताईंकडे इथे आहे फरसबी, बटाटे, मिरच्या. मिरच्या कशा आहेत ताई?
एकशे वीस रुपये पाव.
वीस रुपये पाव आहेत. आणि यांच्याकडे तर इथे असे मांडून मस्त ठेवलेले आहेत, वेगवेगळ्या टोपल्यांमध्ये आहेत ना अशा मिरच्या ठेवल्या आहेत. इथे या गावठी मिरच्या आहेत का? तर या बघा तिखट आणि गावठी मिरच्या आहेत. या कशा आहेत?
त्या पंधरा रुपये पाव.
या पंधरा रुपये पाव आहेत. आणि कारली कशी आहेत?
कारली पंधरा आहे.
पंधरा रुपये पाव. अरे वा, दाखवा बघू जरा, जुडी तर मोठी दिसते. तर इथे बघा ही गावठी कोथिंबीर आहे आणि दहाला जुडी आहे.
बटाटे, मटकी, मटकीला तर मस्तच कोंब आलेले आहेत आणि इथे आपल्याला दोन तीन जणांकडे हे मटकी पाहायला मिळालेत. आणि एक ग्लास कसा आहे? दहाला एक ग्लास आहे. म्हणजे आपल्याकडे पाव अर्धा अशी मिळते मटकी, तर इथे हे ग्लासांवरती आहे. आणि बघा हे एवढं मोठं ग्लास आहे, हे ग्लास भरून आपल्याला मटकी मिळते आणि हे ग्लास दहा रुपयाला आहे. इथल्या भाज्यांचा रेट मुंबईप्रमाणे असला ना तरी इथे ज्या भाज्या मिळतात त्या एकदम फ्रेश आणि ताज्या भाज्या मिळतात. आणि ह्या सर्व भाज्या आहेत ना शेतातून आणून विकल्या जातात इथे आणि त्यामुळे ते इथे भाज्या घेण्यासाठी आहेत ना लोकं इथे थांबतात, इथून भाज्या घेतात आणि नंतर पुढचा प्रवास करतात. जेव्हा जेव्हा मी गावी येते ना तेव्हा मी इथे बनकर फाट्याला उतरते, भाजी घेते आणि नंतरच पुढे जाते. तर म्हटलं चला आज आपण ह्या मार्केटचा व्हिडिओ करूया आणि तुम्हाला पण दाखवूया की इथे काय काय भाज्या आहेत ते. आतापर्यंत मी तुम्हाला ज्या भाज्या दाखवल्या त्याच्यामध्ये आपल्याला गवार, टोमॅटो, त्यानंतर इथे लांब मिरची, कारली, आता इथे मेथी आहे. ताई मेथी कशी आहे?
तीसला एक आहे, पण गड्डा मोठा आहे.
गट्टा मोठा आहे का? गट्टा मोठा आहे. अरे बापरे, खूपच मोठा आहे. तर बघा तीसला जुडी आहे आणि अशी एकदम मोठीच्या मोठी आहे बघा.
ही पण आहे, ही पण घ्या ना, दोन्ही पण आहे.
हां हे बघा तीसला जुडी. कमी होणार का दोन घेतल्या तर?
नाही, गड्डा मोठा आहे.
<laughs> गट्टा मो कमी नाही होणार, मोठी आहे ना जुडी, त्या जुडी मोठी आहे त्यामुळे मदत की नाही तीसला एकच तुम्हाला इथे मिळणार आहे. इथे गावठी कोथिंबीर आहे, पन्नासला दोन जुड्या आहेत. जुड्या मोठ्या आहेत त्यामुळे त्याचा रेट जास्त आहे. जर तुम्हाला छोटी जुडी पाहिजे असेल तर ती सुद्धा तुम्हाला इथे मिळेल. हे बघा आपण या काकींकडे येऊया. आता या काकींकडे पाहूया काय काय भाजी आहे. तर यांच्याकडे पण आपल्याला इथे बघा गवार, इथे तिखट मिरची. तिखट मिरची कशी आहे? वीस रुपये पाव आहेत. त्यानंतर इथे शिमला मिरची, घेवडा, वांगी. आणि वांगी कशी आहेत? वीस रुपये पाव, म्हणजे सगळ्यांकडे वीस रुपये पावच आहे भाजी. ओके. त्यानंतर इथे टोमॅटो आहेत. टोमॅटो पण बघा कच्चे टोमॅटो आहेत. कसे ते? ओके, कच्चे टोमॅटो आहेत म्हणून दहा रुपये पाव का? तर कच्चे टोमॅटो आहेत म्हणून हे दहा रुपये पाव आहेत. त्यानंतर इथे कारली आहेत आणि हे असे एकाच लाईनमध्ये बसलेले असतात. आता या काकींकडे पण पाहूया काय काय भाजी आहेत. तर यांच्याकडे इथे आपल्याला काकडी पाहायला मिळते. काकडी कशी आहे? वीसला पाव. कोथिंबीर वीस रुपये जुडी. बघू कशी केवढी आहे ती. हा मोठी आहे वीस रुपयाला. तर मगाशी आपण दहा रुपयाला जुडी बघितली, ती छोटी होती आणि आता ही वीस रुपयाची जुडी आहे, मोठी आहे, गावठी कोथिंबीर आहे. त्यानंतर इथे टोमॅटो, घेवडा. आणि घेवडा कसा आहे काकी?
एवढं तीस रुपये पाव आहे.
ते घेवडा तीस रुपये पाव आहे, एकदम ताजा ताजा आहे ना. हा आणि वांगी वीस रुपये पाव.
वांगी वीस रुपये पाव.
तर असे ना हे एका लाईनमध्ये इथे हे असे भाजी घेऊन बसलेले असतात बघा. आणि मी हे सर्वांना दाखवलेलं आहे. तर आता आपण या ताईंकडे पाहूया की काय काय भाजी आहे ते. काय काय भाजी आहे तुमच्याकडे?
मिरच्या, भेंडी, वांगी.
<laughs> हा, तर टमाटे, बटाटे, टोमॅटो, बटाटे सर्व अशा भाज्या आहेत.
टमाटे, बटाटे.
गवार कशी आहे तुमच्याकडे?
तीसला पाव आहे, पन्नासला अर्धा.
तीसला पाव. तीसला पाव का? गावठी गवार आहे ना. तर हे बघा घेवडा आहे. त्यानंतर इथे पन्नासला अर्धा घाव घेवडा.
पन्नासला अर्धा आहे.
या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे पूर्ण भाजी मार्केट दाखवले आणि ह्या भाजी मार्केटमध्ये आहेत ना सगळ्यांकडे सगळ्या सेम सेम भाज्या होत्या. तर तुम्ही म्हणाल की काय सगळ्याकडे सेम सेम भाज्या दाखवल्या, पण इथे मी आता बनकर फाट्याला म्हणजेच गावी आलेली आहे आणि सर्वांना एक थोडंसं वेगळंच कौतुक असतं की अरे ही काहीतरी व्हिडिओ काढते, तर सगळ्यांना असं वाटतं की नाही आपण पण त्याच्यामध्ये यायला पाहिजे. त्यामुळे मी सगळ्यांना दाखवलेलं आहे. तर जसं मी तुम्हाला सांगितलेलं की इथे ना गाड्या थांबवतात आणि भाज्या घेतात. आणि आता हे दादा बघा मुंबईला घेऊन जाण्यासाठी इथून भाजी घेत आहेत. कोणती भाजी घेतली? तांदळाची भाजी. तर इथे बघा ही तांदळाची भाजी आहे, ही मुंबईला घेऊन जाण्यासाठी ह्या दादांनी घेतलेली आहे. दोन जुड्या घेतलेल्या आहेत. तर अशात ना ह्या इथे वेगवेगळ्या अशा पालेभाज्या पण मिळतात. आणि इथे ह्या बघा या ताई अशा बसलेल्या आहेत भाज्या घेऊन. तर इथे पण बघा टोमॅटो आहेत, पेरू, पेरू कसे आहेत?
वीसला पावशेर आहे.
ओके, वीसला पावशेर आहेत. आणि अळूची पानं दहाला गड्डी आहेत. बघू दहा. ओके, तर बघा दहाला जुडी आहेत आणि ताजी आहेत पानं मस्तपैकी एकदम. मेथीची जुडी आहे. मेथी कशी आहे आजी? पन्नासला? पन्नासला दोन. तर पन्नासला दोन मेथीची जुडी आहे आणि मेथी बघा एकदम फ्रेश आहे. पालक, लिंबू, टोमॅटो, त्यानंतर इथे भेंडी, तर असे ना ह्या वेगवेगळ्या भाज्या अशा थोड्या थोड्या भाज्या घेऊन बसतात. पण इथे जे जसं मी तुम्हाला सांगितलं की इथे एस टी किंवा मग गाड्या वगैरे येतात ना, त्या इथे थांबतात आणि इथे भाज्या घेऊन पुढे मुंबईला जातात. तर बघा हे असं हे छोटंसंच मार्केट आहे आणि या मार्केटमध्ये तुम्हाला अशा ना ह्या फ्रेश भाज्या पाहायला मिळतील. आणि इथे हे पालक आहे. पालक कशी आहे? वीस रुपये. ते बाबा कोणती कोणती आहे तुमच्याकडे भाजी?
हा, हे बघा कोथिंबीर आहे.
गावठी कोथिंबीर आहे का?
हा, गावठी कोथिंबीर.
कशी आहे जुडी?
हा, दहा रुपयाला.
अरे वा, दहा रुपयाला जुडी आहे. गावठी कोथिंबीर आहे. हा, ही बघा दहा रुपयाची जुडी आहे. हम्म. शेंगा,
हा, आणि शेंगा आणि भेंडी.
शे शेवग्याच्या शेंगा, भेंडी, टोमॅटो. टोमॅटो कसे आहेत?
चाळीसला एक किलो.
चाळीसला एक किलो. स्वस्त झाले का आता?
हा.
झाले ना. तर चाळीसला एक किलो टोमॅटो आहेत. पालक आणि इथे शेपूची भाजी आहे.
शापूची भाजी वीस रुपयाला.
आणि शेपूची भाजी कशी आहे? वीस रुपयाला जुडी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बनकर फाट्यावरचं भाजी मार्केट दाखवलेलं आहे आणि या भाजी मार्केटमध्ये ना फ्रेश आणि ताज्या भाज्या मिळतात आणि त्याचा रेटसुद्धा सांगितलेला आहे. तर जर कधी इकडे आलात तर नक्की ह्या भाज्या घ्या. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.